सटाणा नाशिक पासून 280 किलोमीटर. तुमचा भाऊ चाललाय आज मुंबई ताज हॉटेलमध्ये. आज जरा भारी जेवण करणार आहे.
ख्वाहिश असते की आपण ताजमध्ये जेवण करूया. आज आपण चहा नाही, कॉफी नाही, आज डायरेक्ट जेवण करणार आहे. तर चला माझ्यासोबत, आज तुम्हाला ताजमधलं जेवण आणि काय त्यांचं डायनिंग दाखवतो.
ताज हॉटेलमध्ये 10 प्रकारचे रेस्टॉरंट आहे आणि आम्ही निवडलं शामियाना रेस्टॉरंट. इकडे तुम्हाला इंडियन आणि एशियन जेवण भेटेल. शामियाना ही फुल बुफे रेस्टॉरंट आहे. कितीही खा, बस बेल्ट टाईट करून या. आलो जेवायला, पण समोर दिसलं लक्झरी ब्रँडचं शॉपिंग एरिया. माझ्या बजेटमध्ये फक्त शोकेस बघून बाहेर यायचं होतं. जेवायला बसण्याआधी म्हटलं हात धुवूनच येतो. ताजमध्ये आलो आहे, शिस्त पाळायला हवी. फोटो काढत विसरलो की मी वॉशरूम मध्ये आहे. आम्ही टेबलवर बसलो. वेटरनी पाण्याची बॉटल ठेवली आणि पाण्याची बॉटल 500ची होती. आता हळूहळू पाणी प्यायचं. जेवणला होतं 15 मेन कोर्स आणि 15 डेझर्ट सेक्शन. चव होती एकच नंबर. फुल लक्झरी फील आली. पोट भरलं, गॅलरी भरली, पण अजून मन भरलं नाही. पुढच्या टाइमला पाण्याची बॉटल सोबतच घेऊन येईल आणि तुम्ही स्टाईल एक्झायनरला फॉलो नक्की करा.